मित्रांनो, स्वागत आहे आपलं मराठी योजना या यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, सर्वप्रथम आपण जर आमच्या चॅनलवर नवीन असाल तर आमच्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा की जेणेकरून येणारे नवनवीन व्हिडिओ, माहिती व अपडेट्स आम्ही आपल्यापर्यंत पोहोचविण्याचा नक्कीच प्रयत्न करणार आहोत. मित्रांनो, आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून मी आपल्याला आयुष्मान भारत या कार्डची जे डाउनलोड करण्याची प्रोसेस आहे ते कशाप्रकारे डाउनलोड करायचा हे मी आपल्याला या व्हिडिओच्या माध्यमातून दाखवून देण्याचा प्रयत्न करणार आहे. तर मित्रांनो, आयुष्मान भारत हा कार्ड डाउनलोड करण्याची लिंक जी आहे मी आपल्याला डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. तर मित्रांनो, चला तर मग व्हिडिओ सुरू करूयात.
मित्रांनो, सर्वप्रथम आपल्याला या लिंकवर यायचं आहे, beneficiary.nha.gov.in. या लिंकवर आल्यानंतर मित्रांनो, अशा प्रकारचा इंटरफेस आपल्याला दिसणार आहे. या ठिकाणी आपण बघू शकता, लॉग इनसाठी दोन ऑप्शन दिलेले आहेत, एक तर बेनिफिशरी आणि दुसरं ऑपरेटर म्हणून आहेत. तर या ठिकाणी आपण बेनिफिशरीवर टिक करून या ठिकाणी जो कॅप्चा आहे तो कॅप्चा कोड इथं टाकायचा आहे. कॅप्चा कोड टाकल्यानंतर खाली आपल्याला मोबाईल क्रमांक टाकायचा आहे. मोबाईल क्रमांक टाकल्यानंतर त्याला व्हेरीफाय करून घ्यायचा आहे. व्हेरीफायसाठी आपल्या मोबाईल क्रमांकावर एक OTP येईल, तो OTP या ठिकाणी आपल्याला टाकून घ्यायचा आहे. OTP टाकल्यानंतर खाली कॅप्चा कोड पण आपल्याला टाकावा लागणार आहे. कॅप्चा कोड टाकल्यानंतर आपल्याला लॉग इन करून घ्यायचं आहे. लॉग इन केल्यानंतर पुढे आपल्याला अशा प्रकारचा इंटरफेस दिसणार आहे. या ठिकाणी बघा, स्कीममध्ये आपल्याला असे चार ऑप्शन दिलेले आहेत. याच्यामध्ये आपल्याला PMJAY याच्यावर टिक करायचं आहे. पुढं आपल्याला बघा या ठिकाणी स्टेट निवडायचं आहे. स्टेट निवडल्यानंतर पुढे आपल्याला सब स्कीम निवडायची आहे. याच्यामध्ये आपण हे बघा, ही खालची जी आहे PMJAY याच्यावर टिक करायचं आहे. त्याच्यानंतर आपल्याला आपला जिल्हा निवडायचा आहे. जिल्हा निवडल्यानंतर पुढे आपल्याला सर्च बाय याच्यामध्ये बघा तीन ऑप्शन दिलेले आहेत. एक तर फॅमिली ID नुसार आपण सर्च करू शकता, दुसरा आधार नंबरवर आणि तिसरा आहे ते PMJAY ID. याच्यामध्ये आपण आधारनुसार आपल्याला सर्च करावं लागणार आहे. या ठिकाणी आपल्याला आधार क्रमांक टाकायचा आहे.
लाभार्थ्याचा आधार क्रमांक टाकल्यानंतर पुढे आपल्याला कॅप्चा कोड टाकायचा आहे आणि कॅप्चा कोड टाकल्यानंतर आपल्याला त्याच्या पुढे सर्चचा एक ऑप्शन येणार आहे. हे बघा, अशा प्रकारे याच्यावर आपण सर्च केल्यानंतर आपल्या आयुष्मान कार्डामध्ये कोणाकोणाची eKYC झालेली आहे, झालेल्या eKYCचा स्टेटस आपल्याला या ठिकाणी व्हेरीफाईड असं दाखवणार आहे आणि कार्डचा स्टेटस पण आपण बघू शकता की अप्रूव्ह झालेला आहे. तर हा अप्रूव्ह झालेला जो कार्ड आहे तो आपण डाउनलोड करून घ्यायचा आहे. हे बघा, या ठिकाणी डाउनलोड कार्ड याच्यावर टिक करायचं आहे. या ठिकाणी आल्यानंतर बघा, व्हेरीफायसाठी, आधार व्हेरीफायसाठी आपल्याला OTP मागणार आहे. तर या ठिकाणी आपण व्हेरीफाय करून घ्यायचं आहे. व्हेरीफायला टिक केल्यानंतर परत आपल्याला टर्म्स अँड कंडिशन याच्यावर टिक करायचं आहे आणि अलाव याच्यावर टिक करायचं आहे. त्यानंतर एक OTP आपल्याला बेनिफिशरी आधार ज्यावेळेस आपण सुरुवातीला मोबाईल क्रमांक टाकला होता त्याच्यावर एक OTP जाणार आहे आणि दुसरा जो आहे लाभार्थ्याचा आधार कार्डला जो मोबाईल लिंक आहे त्याच्यावर एक OTP जाणार आहे. त्या दोन्ही OTP आपल्याला या ठिकाणी टाकावे लागणार आहेत. हे दोन्ही OTP टाकल्यानंतर आपल्याला ऑथेंटिकेट हे ऑप्शन ओपन होणार आहे. याच्यावर आपण बघू शकता की या ठिकाणी टिक केल्यानंतर आपल्याला आपल्या कार्डात जे eKYC complete झालेले कार्ड आहे ते आपल्याला अशा प्रकारे दाखवणार आहेत. याच्यामध्ये आपण सिलेक्ट ऑल करून वन टाईममध्ये सर्व कार्ड जे आहेत आयुष्मान कार्ड हे वन टाईममध्येही डाउनलोड करू शकतात किंवा एक एक पण याच्यामध्ये आपण डाउनलोड करून घेऊ शकता. याच्यामध्ये बघा, एक एक कार्ड डाउनलोड करण्यासाठी आपल्याला या ठिकाणी टिक करायचं आहे. त्याच्यानंतर आपण तीन प्रकारे ऑप्शनपैकी एक ऑप्शन घेऊन आपला कार्ड हे डाउनलोड करून घेऊ शकता. याच्यामध्ये बघा, आधार OTP, fingerprint असे ऑप्शन दिलेले आहेत. तर याच्यावर आपण आधार OTP याच्यावर टिक करायचं आहे आणि व्हेरीफाय याच्यावर टिक करायचं आहे. त्याच्यानंतर पुढे आपल्याला टर्म्स अँड कंडिशन याच्यावर टिक करायचं आहे आणि अलाव करायचं आहे. अलाव केल्यानंतर आपल्याला दोन्ही OTP या ठिकाणी टाकावे लागणार आहेत. दोन्ही OTP टाकल्यानंतर बघा, या ठिकाणी आपल्याला डाउनलोड हे ऑप्शन ओपन झालेलं आहे. याच्या आपण डाउनलोड याच्यावर क्लिक करायचं आहे. त्यानंतर आपलं कार्ड डाउनलोड झालेलं हे आपल्याला दाखवणार आहे. अशा प्रकारे आपण आपला कार्ड डाउनलोड करून घेऊ शकता व ते प्रिंट काढून आपल्या वापरात आणू शकता.
अशा प्रकारे मित्रांनो. तर भेटूयात मित्रांनो नवीन व्हिडिओ नवीन अपडेटसह, तोपर्यंत धन्यवाद.